चला जाऊ श्रीराम टेलरिंग सेंटरमध्ये कपडे खरेदी करू. योग्य भाव, विनम्र सेवा देणारे, सत्तेचाळीस वर्षापासून ग्राहकांच्या सेवेसाठी कार्यरत असलेले Shriram tailoring centre, main road, Ichalkaranji येथे shirting, pant piece, jeans pant, T shirt व साडी अशा विविध खरेदीसाठी व एकाच छताखाली खरेदी करण्यासाठी चला जाऊ श्रीराम टेलरिंग सेंटरमध्ये. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न अकरा अठ्ठ्याऐंशी.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
अतिरिक्त आयुक्त यांनी दिला न्याय, पण संबंधित अधिकारी यांनी केला अन्याय. इचलकरंजी जुने शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे संदीप मनोहर माळी यांच्या घरावर मोबाईल टावर उभा करण्याचे काम चालू आहे. जेथे टावर उभा केला जात आहे त्याचे बांधकाम मजबूत नसल्याने हा टावर कोसळून कधी मोठा अपघात होईल हे सांगता येत नसल्याने सदरचा हा टावर उभाच करू नये असे नागरिकांचे म्हणणे आहे. सदरचा टावर उभा करण्यास नागरिकांचा तीव्र विरोध आहे. या टावरचे बांधकाम ताबडतोब थांबवावे याकरिता तेथील नागरिक संगीता लगारे, जयश्री जाधव, सुरेश गायकवाड, रुपाली चिरमुटे, शेवंता भोसले अशा अनेक नागरिकांच्या सह्याचे निवेदन इचलकरंजी महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्रीमती सुषमा शिंदे यांच्याकडे निवेदनाचे प्रत दिले असताना अतिरिक्त आयुक्त श्रीमती सुषमा शिंदे यांनी पुढील कारवाईसाठी आदेश दिले, पण पुढील संबंधित अधिकारी यांनी या आदेशाला केराची टोपली दाखवण्याचा प्रयत्न करीत आहेत. असे करण्याचे कारण काय, या पाठीमागचे गौड बंगाल काय, असेही नागरिकातून बोलले जाते. तर या भागातील नागरिकांना न्याय न मिळाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही नागरिकांनी दिला.
आम्ही शिवाजीनगर पोलीस स्टेशन समोर रहिवासी असून आमच्या घराशेजारी संदीप मनोहर माळी यांनी टॉवर उभा केलेला आहे, करत आहेत. त्या संदर्भात मी आम्हाला हा टॉवर जवळ नको असल्यामुळं ब- नागरिकांची तक्रार सगळ्या होती, गल्लीतल्या सगळ्या घर सर्व बायकांची तक्रार होती. म्हणून मी नगरपालिकेत अमृत मामांच्या सोबत अ, आय- शिंदे मॅडमांच्याकडे, आयुक्त शिंदे मॅडम, उपायुक्त शिंदे मॅडम यांच्याकडे गेले होते प- निवेदन घेऊन. मग त्यांनी असं आमचं फॉर्म स्वीकारला पण आणि त्यावर त्यांनी लिहून दिले, आपल्या का कार कारवाई सुरू केली करा, असं असं तुम्ही कारवाई सुरू करा की असं असं यांना टॉवर नको आहे, त्या संदर्भात काय करता येते बघा म्हणून त्यांनी आपल्या लोकांना पाठवलं. पण त्या लोकांनी पुढं काहीच दखल घेतलेली नाही. आता त्या गोष्टीला होऊन तीन आठवडे झाले, तर त्यांनी काही दख दखल घेतली नाही. मग ते हे यामध्ये त्या लोकांनी काय काम केलं नाही आमचं नोटीस वगैरे पाठवण्याचं, त्यात गौड बंगाल काय आहे ते आम्हाला समजत नाही आहे. तरीसुद्धा आम्ही परत आम्ही दुसरा आणि निवेदन पाठवलं परवा दोन दिवसापूर्वी, वाराणसी वगैरे सगळं करून आलो, त्याचीसुद्धा कोणी दखल घेत नाही आहे. मग आणि हे सदर कारवाई जर सरकारकडून नाही झाली तर आम्ही तीव्र तीव्र आंदोलन करू. आम्हाला सर्व बायका मिळून आम्ही कुठं जायला लागेल तिथं आम्ही जाऊ शकतो, पण हे बंद करायलाच पाहिजे.